अंबाजोगाई शहरातील असो नाहीतर ग्रामीण भागातील राष्ट्रीय महामार्ग नुसता म्हणायला झाला. पूर्वी रस्त्यावर कोणी अतिक्रमण करत असेल तर सार्वजनिक बांधकाम खात्याची भीती होती. राष्ट्रीय महामार्ग झाला खरा, रस्त्यावर अक्षरशः एक पदर अतिक्रमणाच्या विळख्यात रस्ता आला आहे. ग्रामीण भागात तर कहर झाला आहे. अगोदरच अर्धवट झालेल्या सिमेंट रस्त्यावर नागरिक बांधकामासाठी आणलेली खडी असो अथवा वाळू, एवढेच नाही तर अर्धा रस्ता त्यांनी ताब्यात घेतला आहे. काल अशाच राष्ट्रीय महामार्गावर एक ट्रॅक्टर पलटी होऊन ऊस रस्त्यावर पडला. ट्रॅक्टर चालक अनुभवी नसल्याने हा प्रकार घडला. मात्र ऊस उचलण्याऐवजी एक दिवस ऊस रस्त्यावर पडला. नंतर तो ऊस उचलण्यासाठी अक्षरशः रस्ता अडवण्यात आला. कोणी विचारेल या भीतीने तातडीने पूर्वी रस्त्यावरून अडथळे दूर करायचे. व्हिडिओमध्ये पहा, अक्षरशः ऊसाच्या मुळ्या टाकून राष्ट्रीय महामार्ग अडवला असल्याचे दिसत आहे. मात्र अशा घटनेमध्ये रोकायचे कोणी असा प्रश्न निर्माण होतो.